हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आता सकाळची वेळ आहे बघा. सगळ्यात आधी सगळ्यांना शुभ सकाळ. आजचा वार मंगळवार आहे आणि आजचा दिवस तुम्हाला मजेत जाऊ दे हीच बाप्पाच्या अगदी प्रार्थना. बघा इकडे मी ना आता गरम पाणी केलेलं आहे पिण्यासाठी आणि एक साईडला मी चहा ठेवलेला आहे. आणि नऊ वाजता मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा न विसरता, म्हणजे मला पण प्रोत्साहन मिळेल नाही का व्हिडिओ बनवण्यासाठी. तर त्याच्यासाठी न विसरता व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि नऊ वाजता मी आज जरा उशिरा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण असं की आज मुलांना सुट्टी आहे, त्यामुळे आज मुलांना सुट्टी आहे आणि मुलं घरी आहे, त्याच्यामुळे ना सगळं आज निवांत जे माझं डेली रुटीन आहे थोडंफार मी ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे.
आणि आपण ना उशिरा उठलो तर आपल्याला टेन्शन येतो नाही का, आता उशिरा उठलो आहे मग कामं कशी होणार आता नाही का. दिवस म्हणजे आपण लवकर उठतो तर आपली नाही का डेली रुटीनची जी कामं आहे ती लवकर होतात. आणि पण मग एखाद दिवशी जर आपल्याला उशीर झाला उठायला तर मग टेन्शन येऊन जातो ना, आता कामं कधी होणार. पण मग टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. बघा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. जर आपल्याला उशीर झाला आणि आपण जर असं व्यवस्थित रुटीन केलं ना कामाचं नियोजन, तर जी कामं आपण रोज लवकर उठून करतो ना ती कामं आपण उशिरा उठल्यानंतरसुद्धा करू शकतो. आता त्याच्यासाठी आहे ना व्यवस्थित आहे ना कामाचं नियोजन करायचं. तर इथे बघा मी पहिला ना चहा पिऊन घेतला होता, कारण चहा पिला की आपला थोडा माइंड फ्रेश होतो. तर पहिला मी चहा पिऊन घेतला निवांत बसून थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर ना जो काही बिछाना होता तो रात्रीचा तो काढलेला आहे आत्ता, कारण मुलं झोपली होती, मुलं आता उठली होती. आणि त्याच्यानंतर लगेच मी सोफे झटकून घेतले बघा. आणि जे काही टेबल आहे ते टेबलची धूळ पुसून घेतली, त्याच कप कापड उलटं करून बघा त्याने लगेच मी टी व्हीसुद्धा पुसून घेतली.
आणि इथे खाली ना सेटा बॉक्स आणि गणपतीची मूर्ती आहे, तर सेटा बॉक्स पण मी पुसून घेतला बघा. घरं झाडायच्या आधी आहे ना कधी पण पहिलं सगळं पुसून घ्यायचं, मग घरं झाडायची.
मी आज मुलांना सुट्टी असल्यामुळे ना आज उशिरा उठले होते, तर तरी पण आहे ना बघा मी असं कामाचं रुटीन ठेवले तर माझे काम आहे ना पटकन उरकतील. आज आहे ना त्यांच्या शाळेला सुट्टी आहे, कारण आहे ना शाळेत आहे ना जे माजी आमदार होते कृष्णराव भेगडे त्यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांचा अंत्यविधी मंगळवारी होता. त्याच्यासाठी आहे ना मावळातल्या ज्या काही शाळा आहे ना
त्या शाळेंना सुट्टी दिली होती, त्यामुळे आज मुलं घरी होती.
म्हणजे दोन्ही तिन्ही रूम मी आता झाडून घेतलेत आणि आता आर्यन देवपूजा करतोय आणि का स्वयंपाकाला सुरुवात करत आहे. हे बघा आर्यन देवपूजा करतोय. आर्यन तिकडे बघ ना. तोंडलीची भाजी बनवत आहे. तर हे बघा हे असे स्वच्छ असं मी नाही का तोंडली अशी गोल चिरून धुवून मिस्टर आज डबा घेऊन गेलेले नाही, नाश्ता करून गेलेले आहेत, तर जेवायला ते घरी येणार आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे मी ते आणि नाही का छोटे छोटे दोन कांदे घेतलेले आहे, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि साधी सिंपल अशीच तोंडल्याची भाजी करायची आहे. आणि शक्यतो माझ्या ना साध्या सिंपलच भाज्या असतात आणि भाजीमध्ये ना माझ्या थोडा तरी शेंगदाण्याचा कूट म्हणजे मी टाकतेच. तर तेल तापतोपर्यंत बघा मी कांदे चिरून घेतले.
तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडी मोहरी टाकून घ्यायची आहे. बघा मोहरी चांगली तडतडलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता जिरे टाकायची आहे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि नंतर ना कांदा आणि लसूण टाकायचा आहे. कांद्याला थोडासा लाल कलर येतोपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे कांदा. कांदा लवकर मऊ होण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे बघा लालसर कांदा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडी मिरची पावडर, हळद पावडर, हा बघा हा किचन किंग मसाला आहे हे दोन चमचे, हा गोडा मसाला आहे हे दोन चमचे, हा घरचा मसाला आहे. तर हे बघा हे असे मी दोन चमचे टाकले छोटे छोटे. चांगले मिक्स करून घ्यायचे आपल्याला. बघा मसाल्यांना तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला आता ही तोंडली टाकायची आहे. भाज्या ना पावसाळ्यामध्ये ना चांगल्या धुवून घ्यायच्या, कारण भाज्यांना ना खूप माती लागलेली असती. हे पहा त्याची देवपूजा पण झालेली आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कसं दिसते काय माहिती, उलट दिसते. त्याची देवपूजा झाली. आणि नंतर मग अशी आपण ना थोडंसं मीठ टाकलं होतं कांद्यापुरता, तर अजून थोडंसं वरून मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे ना आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाण्याचा बिलकुल थेंब टाकायचा नाही, नुसती वाफेवरती भाजी करायची. तर बघा याच्यावरती मी आता झाकण ठेवून देते.
मी खेळायला जाऊ का नैवेद्य दाखवून टीव्ही बघू?
हे कर, नाश्ता कर पहिला.
नैवेद्य दाखव ना.
दाखव का नाही तू दोर आता घे ना साखर वगैरे, मनुके घे, काजू बदाम काही घे.
दे ना काहीतरी.
काय बदाम घे, नाही तर बदाम चिरून टाकू. आज काय काय आठ दिवसांनी व्यवस्थित झाला, ते पातळ दूध आहे.
काजू दाखव. चपाती करते का टोस्ट घेऊ?
मग काय घ्यायचे, तुझी काय इच्छा आहे मला सांग.
टोस्ट घ्यायची.
हा टोस्ट खायची, खा मग.
टोस्ट टोस्ट पण आणि चपाती पण.
भाजी ना मी एक साईडला ठेवून दिली आणि गॅसवरतीच आपल्याला शिजवायची वाफेवरती. पाणी बिलकुल ओतणार नाही मी भाजीमध्ये. तर मी आता ना चपात्या करून घेते पहिल्या.
पाऊस पण बाहेर खूप जोरात चालू आहे.
आवाज आला असेल तुम्हाला पावसाचा. तर लगेच ना मी एक साईडला चपात्या करायला घेतल्या होत्या, कारण चपात्याचं पीठ आहे ना मी मळून ठेवलं होतं मग अशीच. ज्यावेळेस नाही का मी म्हणजे व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, पण एक साईडला नाही का पीठ मळून ठेवलं होतं. म्हटलं मग एक साईडला ना वाफेवरती भाजी होती ना, तोपर्यंत लगेच इकडं चपात्या करून घेते मी. म्हणजे मग कसं वेळ होणार नाही, एकदा स्वयंपाक झाला ना म्हणजे मग मग किचनमधली कामं आवरली ना मग बाकीची कामं करता येईल. तर मग मी पहिले बघा आता सगळ्या चपात्या करून घेत आहे. आणि पहिलं तर आता मी आर्यनला नाश्त्याला देते बघा. तर त्याच्यासाठी ना मी पहिली एक चपाती केलेली आहे त्याला नाश्त्याला देण्यासाठी, आणि त्याच्यासाठी मी एक साईडला चहा पण ठेवला आहे. तर त्याला मी आता चहा देते, म्हणजे तो नाश्ता करेल.
ए आर्यन, ती प्लेट आण चल. आर्यन, ती टोस्ट ती प्लेट आण इकडं.
काय
ती टोस्टच्या प्लेटमध्ये घे ना चपाती.
दे दे आपण
चहा होत नाही ना त्याच्यात. चल चांगली ठेवते. हा शनिवार रविवार सारखा गावाला जातो ना, त्यामुळे त्याला जास्त सवय लागली चहाची. गावाला कसं जास्त चहा पितात ना, ह्याला थोडा तरी दोन्ही टाइम चहा लागतो आर्यनला. भाजीचा कलर पूर्ण चेंज झाला, तुम्ही पाहू शकता भाजी शिजत आलेली आपली. आर्यन, तो दरवाजा उघडलाय बघ. चपात्या थंड झाल्यात, त्या मी आता भरून ठेवते. पहिली ना मी चपातीच्या डब्याखाली ना कापड अंथरत होते, पण मग त्या कापडाचा ना खूप वास येतो. जरी रोज आपण धुतलं ना तरी त्याचा वास येतो. जी खालची शेवटची चपाती आहे ना ती तर खाऊच वाटत नाही. तेव्हापासून मी कापड पण टाकणं बंद केलं. अशाच प्रकारे मी गार करते. चपात्या थंड झाल्या का मग एखादं नाही का न्यूजपेपर किंवा वहीचं पान अंथरून जे लागत नाही ते वाटत असेल पळपुट काळा आहे, पण त्याचं जे हे लाकूड आहे ना, हे लाकूड बघा, हे लाकूडच काळं आहे, काळं लाकूड आहे. हे बघा इथून पूर्ण काळं आहे. असं वाटतं खराब झालाय, पण तो खराब नाही, काळं लाकूड आहे. भाजी बनवून तयार आहे आपली. ही पहा, साधी आणि सिंपल अशी तोंडल्याची भाजी अशा पद्धतीने करून बघा, मुलं पण आवडीने खातील आणि छान लागते. आणि मस्त पातळ चिरल्यामुळे बघा नुसत्या वाफेवरती आपलं तोंडल्या शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे तोंडल्याची भाजी झालेली आहे आणि आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे. किचन आवरायचे. तर हे बघा साबुदाणा मी भिजत घातला होता. तर थोड्या वेळाने सगळं उरकलं ना किचनमधलं, तर मग मला साबुदाण्याची खिचडी पण बनवायची आहे. रात्री ना उपवास असल्यामुळे दूध पण शिल्लक होतं, तर मी बघा घरीच दही लावलं होतं.
मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझा स्वयंपाक करून झाला. आणि स्वयंपाक झाल्यानंतर ना मी लगेच भाजी नाही का छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवली आणि लगेच जे काही भांडे किचन वाट्यावरचे होते ते घासायला टाकले. आणि हे बघा माझे ना देवाचे जे भांडे आहेत ना ते ना दोन तीन दिवसांनी मी घासते, कारण आहे ना लगेच असं देवपूजा के केली आणि नंतर ना आपण त्याला कोरड्या फडक्यांनी म्हणजे पहिले धुवून घ्यायचं आणि स्वच्छ लगेच आहे ना कोरड्या फडक्यांनी पुसून घ्यायचं. म्हणजे तीन दिवस आहे ना आपल्याला पितांबरानी घासायची गरज वाटत नाही, त्या भांड्यांना डाग वगैरे वाटत नाही. ओललं असेल ना तेव्हाच लगेच पुसून घ्यायचं. आणि बघा न कंटाळा करताय ना मी लगेच भांडी घासायला घेतली, म्हणजे चहाची नाही का, नाश्त्याची आणि स्वयंपाकाची. तर लगेच भांडी घासली आणि अशा प्रकारे जर केलं ना तर आपल्याला कंटाळासुद्धा येत नाही बघा. आणि घरामध्ये ना स्वच्छता तर खूप जरुरी आहे आणि मला तर म्हणजे लागतीच बघा घरामध्ये स्वच्छता. तुम्हाला असं वाटत असेल की काय रोज डेली रुटीनचं, पण हे डेली रुटीन ना रोज माझं कंटिन्यू असंच असतं, पण थोडेसे चेंजेस नाही का, रोज आपण जसं उठतो उशिरा लवकर तसं माझं रुटीन असतं बघा. तर म्हणजे थोडंफार चेंज तर माझं पर रोजच रुटीनमध्ये असतं. तर बघा झाली माझी भांडी घासून झाली, त्याच्यानंतर ना लगेच मी किचन ओटासुद्धा पुसून घेतला आणि त्याच्यानंतरनं बघा बेसिंग घासायला घेतलं. आणि हा ना साधारण माझा नऊ ते नऊला मी व्हिडिओ चालू केला होता, साधारण एक वाजले असेल इथपर्यंतचा हा माझा व्हिडिओ आहे. आणि मी ना मग आता बेसिंग घासून घेतल्यानंतर आहे ना मी किचन पुसून घेणार होते बघा, कारण आहे ना मला आहे ना म्हणजे संध्याकाळी काय होतं, आता मुले शाळेत जातात आणि संध्याकाळी मग मुलं घरी आली ना तर मग चहा आहे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. तर मग मी काय करते आता साडे अकराला ना बघा मी अकराला फरशी पुसायला घेतली होती आणि मी फक्त आहे ना किचनच पुसणार होते, बाकीचे दोन्ही रूम मी पुसणार नव्हते. त्याचं कारण आहे ना मला साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत ना नित्यसेवा करायची होती, कारण मग संध्याकाळी स्वयंपाक, चहा, मुलं घरी येतात, मग खूप धावपळ होती. तर मी ना शक्यतो सकाळीच जी नित्यसेवा आहे ना ती करून घेते, म्हणजे मग संध्याकाळी दिवा लावला तर बस तेवढंच. तर त्याच्यासाठी मी फक्त किचन पुसला बघा स्वच्छ आणि त्याच्यानंतर ना मग मी नित्यसेवाला बसले. साडे अकरा ते बारा असा टाईम होता माझ्याकडे नित्यसेवेसाठी, तर त्या टायमामध्येच मला अक साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत माझी सेवा पूर्ण करायची होती, कारण बारा नंतर असं म्हणतात की बारा नंतर ना म्हणजे देवपूजा किंवा सेवा करू नये, म्हणून बाराच्या आतमध्येच मला सगळी सेवा करायची होती. तर आर्यननी देवपूजा केल्यामुळं माझं एक काम वाचलं होतं आज. तर मी लगेच बघा माळ करून घेतली आणि त्याच्यानंतर ना स्वामी सारामृतचे जे माझे तीन अध्याय क्रमशः ते मी पण वाचून घेतले, कारण मग म्हटलं नाही का मग बाकीचे कामं नंतर करता येत, मग हॉल आणि बेडरूम ना मी नंतर पुसणार आहे. तर वाचन केलं आणि ना माझा आज मंगळवारचा उपवास आहे, आता ना <laughs> मला भूक पण खूप लागली होती, तर मला साबुदाणा खिचडी बनवायची होती आणि शक्यतो ना मी खिचडी साबुदाण्याची बनवत नाही, पण मग आज मुलं पण घरी होती आणि मुलांना पण खिचडी आवडती, त्याच्यासाठी ना मी आवर्जून आहे ना सकाळीच साबुदाणा भिजत घातला होता, रात्री काय माझ्या लक्षात नव्हता राहिला. तर हे बघा इथं मी आहे ना नित्यसेवेतले जे स्वामी सारामृतचे जे अध्याय आहे ना ते वाचत होती आणि ते माझं वाचून झालं. आणि मग आता इतकी जोराची भूक लागलेली ना तर लगेच मी ना साबुदाणा खिचडी करायला घेतली बघा. आणि जशी आपण रेग्युलर करतो ना तशीच खिचडी बनवत आहे मी. बटाटा मी उकडून नव्हता घेतला, बटाट्याचे छोटे छोटे काप केले आणि ते तसेच तेलामध्ये तळून घेतले वाफेवरती. आणि बस आपलं मिरच्या टाकून शेंगदाण्याचा कूट टाकून साबुदाणा खिचडी करणार आहे, कारण मुलांना पण आवडती. म्हटलं जाऊ दे मुलं पण खातील, त्याच्यासाठी मी आवर्जून आहे ना आज साबुदाणा खिचडी केली, नाही तर मी करत नाही. तर हे बघा खिचडी पण माझी आता बनत आलेली आहे. आणि हे बघा खिचडी बनलेली आहे. आणि मी रात्री जे दही लावलं ते मला पण घेतलं आणि मुलांना पण दिलं आणि खूप म्हणजे छान झाली होती खिचडी, मस्त झाली होती. आणि मी ताटं पण केली जेवायला आणि आम्ही जेवण करून घेतलं. आणि जेवण झाल्यानंतर ना जेवणाचे भांडे पण बघा तुम्ही पाहत असाल, ती भांडे पण मी लगेच न कंटाळा करता लगेच घासून घेतली. आणि थोडासाच किचन खराब झालता, काही जास्त नव्हता झाला, कारण नुसती खिचडीच बनवलेली होती. तर त्याच्यावरती पण मी लगेच कापड मारून मारून पुसून घेतलं बघा लगेचच, एवढा दिवसभर ठेव म्हणजे ठेवायला नको म्हणून. आणि त्याच्यानंतर ना एक हात लगेच आहे ना मी ट्रॉली जी होती ना ट्रॉलीला पण लगेच एक कापड मारून पुसून घेतलं. आणि तर बघा अशा प्रकारे आपल्याला डेली रुटीन ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला बिलकुल कामाचा कंटाळा पण येणार नाही.
आणि इथे ना माझी आता शेगडी पण पुसून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. शेगडी पण मी लगेच पुसून घेतली, त्याच्यावरती पण मी लगेच नाही का कापड मारून म्हणजे पुसून घेतलं त्या प्लेटी वगैरे नाही का ह्या शेगडीच्या. आणि त्याच्यानंतर ना बघा आता बाकीचे जे राहिलेले काम आहे ती पण मी आता लगेच करून घेते.
आणि आपल्याच घरातली स्वच्छता ठेवायला आपल्याला काही संकोच नाहीच पाहिजे. आणि मला हे करायला सगळ्या गोष्टी खरंच खूप मनापासून आवडतात आणि मी करते नाही का. आणि म्हणजे नाही का हे आवडतं मला करायला, हे घरातलं देवपूजा म्हणा, हे साफसफाई म्हणा नित्य. आणि घर स्वच्छ असताना खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि बघा माझं आहे ना म्हणजे पूर्ण किचन आहे ना पूर्ण आवरून झालं होतं. त्याच्यानंतर आता जेवण झालं होतं, तर थोडंफार सांडलेलं होतं, तर म्हटलं ते पण आता घरं नाही का झाडून घेते. तर लगेच मी घरं झाडून घेतली. आणि मुलं बघा मस्त निवांत टी व्ही बघतायत. एकाने मोबाईल घेतला, इकडं मोबाईल पण लावला आहे, टी व्ही पण लावली. बाहेर पाऊस पण खूप पडत होता, हवा पण खूप सुटलेली होती. तर मग मी घरं झाडून घेतली, कारण सकाळी झाडली होती, एवढा काही कचरा नव्हता. आणि घरं झाडून घेतली बघा, थोडी फ्रेश झाले. त्याच्यानंतर आहे ना सकाळी केस धुतली होती उपास असल्यामुळं, तर त्यांच्याकडे अजून बघितलंच नव्हतं. तर म्हटलं आता केसांना तेल लावून घेते, तर केसांना तेल लावून घेतलं मी, केस विंचरून घेतली. आणि त्याच्यानंतर ना मग माझा हॉल आणि बेडरूम बाकी होता, तर म्हटलं आता तो पण लगेच नाही का पुसून घेते. तर सकाळीच आहे ना पुसून घेण्याच्या आधी आहे ना आदित्यने आवाज दिला, काहीतरी म्हणत होता मला, तर नाही का दोन मिनटं मी गेले आणि त्याच्यासोबत बोलत होते. आणि मग थोडं पाच मिनटं बसली बघा. आणि त्याच्यानंतर ना लगेच मग म्हटलं नको कंटाळा करायच्या आधी ना, म्हणजे कंटाळा येण्याच्या आधी ना पहिली फरशी पुसून घेते. तर लगेच मी उठले आणि माझं सकाळीच पाणी केलेलं होतं बघा फरशीसाठी, तर लगेच मी त्याच्या स म्हणजे त्याच पाण्यामध्ये लगेच फरशी पुसून घेतली. सकाळचं पाणी होतं ते. आणि काही नाही लगेच बघा हॉल राहिला होता पुसायचा, हॉल पुसून घेतला.
आणि त्याच्यानंतर ना बेडरूम पण राहिला होता, बेडरूम पुसून घेतलं. आणि जे माझं बाथरूम आहे ते बाथरूम पण घासायचं राहिलं होतं, ते बाथरूम पण घासून घेतलं. तर बघा अशा प्रकारे जर आपण आपलं डेली रुटीन ठेवलं तर आपल्याला बिलकुल कामं करायचा कंटाळा पण येणार नाही आणि टेन्शन पण रे म्हणजे येणार नाही. तर असं असतं माझं डेली रुटीन आणि असा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा न विसरता. तर चला बाय, पुन्हा भेटूया आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.